नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे चैतन्य अर्जुनला फोर्स करत असतो. चैतन्य अर्जुनला म्हणत असतो, तू टेन्शन घेऊ नकोस, चल ना पटकन इथून. तर पूर्णाजी म्हणते, काय चालले आहे तुझं अर्जुन? त्यावरती अर्जुनचं उत्तर असतं, काही नाही पूर्णाजी. अर्जुनच्या हातामध्ये कॉफीचा कप असतो आणि चैतन्याच्या सुद्धा हातामध्ये कॉफीचा कप असतो. तर अर्जुन म्हणतो, मला हा कप किचनमध्ये ठेवायचा आहे. आणि इकडे सायली अर्जुनला बघून मनातल्या मनात हसत असते. तर अर्जुन तो कप घेऊन आणि त्या कपाबरोबर ती चिठ्ठी घेऊन तो किचनमध्ये जातो. अर्जुन अगदी दबक्या पावलाने किचनमध्ये जातो आणि किचनमध्ये गेल्यानंतर अर्जुन चिठ्ठी ठेवून त्या चिठ्ठीवरती तो कप ठेवतो. कप ठेवल्यानंतर अर्जुन खुशीने तिथून हसतमुख तो तिथून किचनमधून बाहेर पडतो आणि सायली तिथेच बेसिंगजवळ हात धुण्यासाठी जाते. सायली तिथे बेसिंगजवळ हात धुते आणि तिचं अचानक लक्ष त्या चिठ्ठीकडे जातं. तर अर्जुन इकडे चैतन्याला म्हणत असतो, आज मिसेस सायली यांनी माझी चिठ्ठी वाचली ना की त्यांच्या चेहऱ्यावरती एक मोठी अशी स्माईल येणार आहे आणि ती स्माईल बघून मला खूप आनंद होणार आहे. सायली ती चिठ्ठी उचलते आणि ती चिठ्ठी उघडून बघत असते की त्यामध्ये नेमकं काय आहे. तर आता सायलीच्या चेहऱ्यावरती तर इथं स्माईल नाही आहे, पण अर्जुन मात्र आतुरतेने वाट पाहत आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.